नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, ओम साईराम, सुरुवात करूया आपण आज गुरुवार स्पेशल साई रीडिंगची. साईबाबा काय म्हणतायत हे आपण बघूया. तर तुम्ही तुमचे प्रश्न कुणालाही विचारू शकता. साईबाबांना विचारा, स्वामींना विचारा, कुलदेवतेला विचारा, कुणालाही विचारा, तुमच्या इष्टदेवतांना विचारा आणि ह्याच्यातला कोणता कार्ड नंबर तुम्हाला स्वतःकडे आकर्षित करून घेत आहे ते बघा. 1, 2, 3, 4, 5 आणि 6, 6 कार्ड बाबांनी आज दिलेली आहेत. तर चला, कार्ड जो नंबर तुम्हाला पाहिजे आहे, ओम साईराम नाव घ्या आणि कार्ड तुमचं तुम्ही जे हवं आहे ते चॉईस करू शकता. चला, कार्ड तुम्ही सही करा. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते की काय आहे बघा. एवढं सुंदर श्रीयंत्र एवढ्या प्रीमियम क्वालिटीमध्ये पॅकिंगमध्ये तुम्हाला मिळत आहे. तर अर्धा किलो एवढं हे श्रीयंत्र आहे, अफलातून आहे का नाही याच्यावरचं संपूर्ण बारीक काम बघा. जसं जसं कोल्हापूरला जे काम केलेलं आहे त्याच प्रकारे तेवढेच हे सगळे मोजून का असतात, कसे असतात याची माहिती तुम्हाला आजपर्यंत कोणी दिली आहे का? की श्रीयंत्राची खालची स्टेप म्हणजे काय, हे स्टेप म्हणजे काय, परत असा गोल काय येतो, पुन्हा हे त्रिकोण काय येतात आणि किती असतात आणि काय, ही सगळी माहिती आजपर्यंत तुम्हाला कोणी दिली आहे का? याची सगळ्याची उत्तरं मला द्या. 600 ग्रॅम म्हणजे अर्धा किलोपेक्षा सुद्धा जास्त एवढा हा सुंदर श्रीयंत्र आपल्याकडं आलेला आहे. तर फास्ट फास्ट बुकिंग करा. वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा, तुम्हाला बाकीची माहिती तिथंच मिळेल. तर अशा मस्त पॅकेजिंगमध्ये तुमच्या घरी श्रावणामध्ये जर तुम्हाला श्रीयंत्र हवं असेल तर जरूर जरूर, त्याचबरोबर स्फटिक श्रीयंत्र, स्फटिक महादेव सर्व काही तुम्हाला मिळेल. वरती दिलेल्या नंबरचे स्टेटस बघत चला, संपूर्ण माहिती तुम्हाला तिथं रोजची छान छान ऑफर असतात, ब्रेसलेटवर ऑफर असतात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील. ओम साईराम. चला, सुरुवातीचं 1 नंबरचं कार्ड ज्यांनी निवडलं आहे त्यांच्यासाठी पहिलं उत्तर आहे प्रकाश बनिये और औरों के जीवन की आशा बनिये एवं भरोसा बनिये. दुसऱ्याच्या जीवनाचा आधार बना म्हणजे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सुख, आनंद सर्व काही मिळेल. कुणाला तरी मदत करा, कोणाच्या तरी जीवनाचा आनंद बना किंवा कोणाच्या तरी रेकीमध्ये राहा, त्यांना आपलं समजा आणि त्या ह्याच्यामध्ये राहा असं बाबा सांगत आहेत. थोडक्यात या कार्डाचा अर्थ असाच होतो की तुम्ही रेकी ऊर्जेमध्ये राहा, तुमचं भलं तिथंच आहे किंवा तुमच्यावरची दुःख संकट जे काही आहे, दारिद्र्य आहे, हे सगळं रेकीद्वारे निघणार आहे. त्यामुळं तुम्ही रेकी ऊर्जेमध्ये राहा. ही ऊर्जा म्हणजेच रेकी आहे आणि रेकी ऊर्जेमध्ये राहा किंवा बाबांच्या ऊर्जेमध्ये राहा किंवा तुमच्या देवदेवतांच्या ऊर्जेमध्ये राहा असं ह्याचं सांगणं आहे. तर कार्ड नंबर 1 ज्यांनी घेतलेला आहे त्यांनी हाच विचार करा की वर इथं हे पण आहे, औरों के जीवन की आशा बनिए एवं भरोसा बनिए. म्हणजे आशा, छोटीशी आशा आणि रेकी किती बाबांचं हे आहे बघा. मी बाबांची भक्त आहे म्हणून नाही बोलत, तर कार्ड स्वतः तुम्हाला दाखवत पण आहे मी की इथं रेकी ऊर्जा दाखवलेली आहे. कार्ड नंबर 2, ओम साईराम. काय म्हणतात बाबा बघा. बाबा म्हणत आहेत, स्वप्नों के द्वारा मैं आपके साथ संवाद करूंगा. आता जो प्रश्न तुम्ही विचारला आहे बाबांना त्याचं बाबा तुम्हाला स्वप्नात येऊन उत्तर देतील. जागरूक राहा, स्वप्न आठवेल आणि काय तुमच्या आत्ताच्या परिस्थितीमध्ये तुम्ही जर तुम्हाला काहीतरी आत्ता वाईट प्रसंग असेल तर त्याचं उत्तर पण तुम्हाला स्वप्नात मिळेल. जर तुम्हाला गोंधळ असेल काही विचारांमध्ये तर ते उत्तर पण तुम्हाला स्वप्नात मिळेल आणि तुम्ही खुश असाल आणि त्याचं उत्तर विचारायचं असेल तेही तुम्हाला स्वप्नात मिळेल असं बाबा सांगत आहेत. त्यामुळे स्वप्न जागृतपणे बघा आणि लक्षात ठेवा आणि त्यानुसार वागा, म्हणजे तुम्हाला जे काही हवंय ते मिळेल. ओम साईराम. कार्ड नंबर 3, कर्मों की शुद्धि. गुरु, देवदूत, स्वर्गदूत तथा अभिभावक स्वर्गदूत आपके कर्मों की शुद्धी करते हैं. म्हणजे काय, गुरु, देवदूत म्हणजे एंजल, गुरु म्हणजे स्वामी समर्थ, गुरु म्हणजे साईबाबा, गजानन महाराज, जे कुठले तुम्ही गुरु मानले असतील ते सर्व. देवदूत म्हणजे साऱ्या एंजल्स आपल्या, स्वर्गदूत म्हणजे सुद्धा एंजल्स आल्या किंवा हे आत्मे म्हणजे गुरु आले आपले सगळे, यांच्याबरोबर या गोष्टीच्या चर्चा करा की ज्यांचं तुम्ही पाप केलेलं आहे, आजपर्यंत जे पाप केलं याची चर्चा तुम्ही एंजल बरोबर करा, तुमच्या गुरूंबरोबर करा, त्यावेळी तुमच्या कर्मांची शुद्धी होईल. किंवा ज्या व्यक्तीबरोबर तुम्ही पाप केलेलं आहे त्या व्यक्तीला सॉरी बोला, आपल्या चुकांची कबुली द्या, त्यावेळी तुमच्या नशिबामध्ये कर्मांची शुद्धी होईल. हे लक्षात घ्या. गीतेमध्ये सुद्धा हेच सांगितलेलं आहे की पहिली सगळी कर्म आपली भोगून झाल्याशिवाय चांगले दिवस येत नाही. जेव्हा आपण वाईट दिवसामध्ये असतो त्यावेळी या जन्मीची किंवा मागच्या जन्मीची पापं आपण भोगत असतो. त्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा वाईट दिवस येतात आणि मगच चांगले दिवस येतात आपली कर्म भोगून झाल्यावर. पण आता इथं बाबांपाशी जावा, स्वामींपाशी जावा, अजून कोण गुरु असतील त्यांच्यापाशी जावा, आपल्या एंजल्सपाशी जावा आणि स्वर्गदूत या सगळ्यांना सांगा की माझ्याकडनं या चुका घडल्या आहेत, मी त्याचे फळं भोगायला तयार आहे, माझ्याकडनं चुकलं मी परत करणार नाही, पण मला जे काही तुम्हाला हवं आहे, जिथं कर्मांची शुद्धी झाली की सगळं जीवनच आपलं व्यवस्थित होतं. कार्ड नंबर 4 काय म्हणत आहेत बाबा? उदी की ताकद. मेरे द्वारा दी गई उदी आपके सभी भावनिक तथा शारीरिक व्याधियों को स्वस्थ करेगी. नंबर अगदी बरोबर आहे स्वामींचं हे की सॉरी बाबांचं हे की बाबांच्या उदीमध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे की बस. आपल्याकडच्या एक ताई आहेत बघा की मला ज्या महिन्याला काय त्यांना स्वामी बुद्धी देतात मला माहीत नाही, ज्या महिन्याला मला जायला उशीर होतो किंवा जाणंच होत नाही त्यावेळी त्यांचं कुरिअर बरोबर माझ्या इथं येतं की त्याच्याबरोबर उदी येते, त्याच्याबरोबर प्रसाद येतो, त्याच्याबरोबर सगळंच येतं बाबांचं. तर म्हणजे उदीमध्ये जी ताकद आहे ती ताकद दुनियेमध्ये कुठं नाही असं मी स्वतः समजते किंवा प्रत्येक साई भक्त हे समजत असेल की उदी काय चीज आहे. ते फक्त विश्वास ठेवा उदीवर, बाबांच्या उदीवर विश्वास ठेवा. रोज उदी कपाळाला लावा, रोज उदी थोडीशी जिभेला लावा, बघा काय चमत्कार होतो आपल्या आयुष्यामध्ये. हेच बाबा सांगतायत, उदीवर विश्वास ठेवा. पुढचं कार्ड आहे उत्सव. तर काय सांगतायत बाबा? खुशखबर खुशखबर, उत्सव मनाने का समय आ गया है. म्हणजे तुमच्या आयुष्यातली आता जे कार्ड आहे ज्यांनी 5 नंबरचं घेतलं त्यांच्या आयुष्यातली सगळी दुःख संपण्याचे दिवस आलेले आहेत. उत्सव मनाने का दिवस आ गया आहे म्हणजे आनंद आपल्या जीवनामध्ये आलेले आहेत, दुःखाचे दिवस सरलेले आहेत आणि आता मस्तपैकी आनंद उपभोगायला तयार राहा असं बाबा सांगत आहेत. शेवटचं कार्ड आहे ओम साईराम. तर कार्ड आहे हे दिसतच असेल तुम्हाला की आयुष्यामध्ये जे दुःख येत आहेत, ज्या वाईट स्मृती तुम्हाला परत परत परेशान करतायत किंवा चिंता आपल्याला येत आहेत, या सगळ्या शुद्ध करण्यासाठी मनामध्ये जर एखाद्या व्यक्तीबद्दल आलं की ज्याच्या आठवणी आपल्याला फार हे करायला लागल्या, परेशान करायला लागल्या ज्यावेळी त्या आठवणी किंवा एखादे वाईट विचार आपल्या मनामध्ये येऊन गेले तर त्यावेळी कट, क्लिअर, कॅन्सल या तिन्हीपैकी एकतरी शब्द बोलायचा, नाहीतर मनाला लगेच आपल्या कट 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 असं 3-4 वेळा करायचं, विचारांना कट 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 करायचं, मनातल्या मनात कट कट म्हणायचं किंवा कात्री डोळ्यासमोर आणायची किंवा डस्टबिन डोळ्यासमोर आणायचं आणि तो विचार आपण त्यात टाकून दिलाय असं समजायचं, तेव्हाच जीवन सुखी होईल. निगेटिव्ह विचार करत बसाल, कोणत्या तरी ज्या माणसाला आपली गरज नाही त्या माणसाच्या आठवणी काढत बसाल तर आयुष्य हे असंच निघून जाईल. त्यामुळं कट क्लिअर कॅन्सल हे शब्द आपल्या आयुष्यामध्ये ठेवा. दिवसभरात पॉझिटिव्ह विचार करत जा. ज्या ज्यावेळी निगेटिव्ह विचार मनामध्ये येईल त्यावेळी पटदिशी कट क्लिअर कॅन्सल म्हणायचं. 2 मिनटं आपली जीभ जी असते ती टाळ्याला लावायची. 2 मिनिटांमध्ये निगेटिव्ह विचारातून आपली सुटका होते आणि आपण आपल्या चांगल्या विचारांमध्ये परत जात असतो. 65,000 विचार आपल्या मनामध्ये, आपल्या डोक्यामध्ये दिवसभरात येऊन जातात. त्यातले 5 ते 10 हजार विचार हे आपल्या कधी कधी लक्षात राहतात, नाही तर त्यातले अगदी 100च विचार आपण दिवसभर काय केले हे डोक्यात राहतात. तुम्ही जर लिहायला बसलात 65,000 विचार माझ्या मनात दिवसभर काय आले, तर तुम्हाला 5 विचार सुद्धा आठवणार नाहीत की माझ्या डोक्यात आज काय काय विचार येऊन गेले ते. त्यामुळं वाईट आहे डोक्यात, तुम्ही आपलं तुमचं काम चालू आहे, पण तुम्हाला एकदम असं झालं की चला जळकुटेपणा आला अंगामध्ये की ही पुढं चालली आहे, ती पुढं चालली आहे, बाई समोरच्यानं गाडी घेतली, आम्ही हे घेतले, हे काय झालं, चुकीचे विचार झाले, चटदिशी तिथंच कट मारायचा. नाही, माझ्या डोक्यात हे विचार येणं अजिबात योग्य नाही आहे, माझं जे जीवन चाललंय ते छान आहे, कट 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 असं करायचं. हेच बाबा पण सांगत आहेत तुम्हाला. तर या पद्धतीनं करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत ओम साईराम.